महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. आपण पाहताय maharashtradinman. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेला मंगळवारी 10 जून रोजी 26 वर्षे पूर्ण होत आहेत. म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे झालेले असले, एक गट राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आणि दुसरा गट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या नावानं अस्तित्वात आहे. तरी सुद्धा 26 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आजवरचा प्रवास आणि त्या प्रवासातल्या एकूण 10 महत्त्वाच्या घडामोडी आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि Sharad Pawar यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असे दोन्ही पक्ष साजरा करतायत. पुण्यात त्यानिमित्तानं मेळावे आयोजित केलेले आहेत. तर दोन्ही पक्ष एकच तारीख, एकच दिवस स्थापना दिवस म्हणून साजरा करतायत. त्यामुळं एकूण हा जो राष्ट्रवादी काँग्रेसचा 26 वर्षाचा प्रवास आहे तो आपण या प्रमुख 10 मुद्द्यांच्यातनं जाणून घेऊया. पहिला मुद्दा आहे, सोनिया गांधी राजकारणात सक्रिय झाल्यानंतर भारतीय जनता पक्षानं सोनिया गांधी यांच्या विदेशी जन्माच्या मुद्द्यावरून congress विरोधात रान उठवलं होतं. विदेशी जन्म झालेली व्यक्ती पंतप्रधान, राष्ट्रपती आणि सरन्यायाधीश यापैकी कोणत्याही महत्त्वाच्या पदावर असता कामा नये असा आग्रह भारतीय जनता पक्षानं धरलेला होता. कारण त्यावेळी सोनिया गांधी या पंतप्रधान पदाच्या दावेदार म्हणून ओळखल्या जात होत्या. भारतीय जनता पक्षाकडून असा हा प्रचार सुरू असताना Sharad Pawar, PS Sangma आणि तारिक अनवर या congress कार्यकारिणीतल्या 3 ज्येष्ठ नेत्यांनी कार्यकारिणीच्या बैठकीतच सोनिया गांधी यांच्या विदेशी जन्मासंदर्भातला मुद्दा उपस्थित केला. म्हणजे भारतीय जनता पक्षानं हा मुद्दा उपस्थित केला आहे याची त्यांनी आठवण करून दिली. त्यामुळं काँग्रेसमधून या तिघांचंही निलंबन करण्यात आलं. दुसरा मुद्दा, काँग्रेसमधून Sharad Pawar, तारिक अनवर आणि PS Sangma यांचं निलंबन झाल्यानंतर मुंबईत 10 जून 1999 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर पाठोपाठ विधानसभा आणि लोकसभाच्या निवडणुका आल्या. या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढली. या निवडणुकीत राष्ट्रवादीला विधानसभेच्या 58 जागा मिळाल्या. तिसरा मुद्दा आहे, congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी दरी निर्माण झाली होती. म्हणजे विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि shivsena हे दोन पक्ष असताना सुद्धा प्रमुख लढत ही congress आणि राष्ट्रवादी congress या दोन पक्षांमध्येच असल्यासारखं चित्र होतं. एकमेकांच्यावर प्रचंड विखारी शब्दात टीका करण्यात येत होती, त्यामुळे प्रचंड कटुता या दोन्ही काँग्रेसमध्ये निर्माण झालेली होती. तरीसुद्धा ज्यावेळी सरकार स्थापन करण्याची वेळ आली तेव्हा shivsena भाजप युतीला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी दोन्ही congress एकत्र आल्या. त्यांनी डाव्या आघाडीतल्या पक्षांना सोबत घेतलं आणि महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं. म्हणजे पक्षाची स्थापना झाल्यानंतर काही आठवड्यातच राष्ट्रवादी congress पक्ष राज्याच्या सत्तेत आला. चौथा मुद्दा आहे, सत्ता आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी अभयसिंहराजे भोसले असतील, शंकरराव कोल्हे असतील यांच्यासारखी ज्येष्ठ मंडळी पक्षात असताना सुद्धा मंत्रिमंडळात तरुणांना संधी दिली. म्हणजे त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांचं सरासरी वय 40 ते 45 वर्ष होतं. या तरुण मंत्र्यांनी आक्रमकपणे काम केलं आणि त्याचे परिणाम 2004च्या निवडणुकीच्या निकालातून दिसून आले. म्हणजे तरुण मंत्र्यांनी आक्रमकपणे केलेलं काम आणि त्याच काळात जेम्स लेनचा मुद्दा चर्चेत आलेला होता. म्हणजे जेम्स लेन या पाश्चात्य इतिहास संशोधकानं राजमाता जिजाऊसाहेब यांच्याबद्दल चारित्र्यहनन करणारं लेखन केलं होतं. तो मुद्दा राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष RR Patil यांनी घेतला, त्यावरून रान उठवलं. त्याचा सुद्धा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला झाला आणि 2004च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी congress हा 71 जागा मिळवणारा म्हणजे सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरला. खरं तर आघाडीच्या सूत्रानुसार सर्वाधिक जागा मिळवणारा आघाडीतला पक्ष म्हणजे राष्ट्रवादी congress पक्ष हा मुख्यमंत्री पदाचा दावेदार होता. परंतु 3 जादा मंत्रिपदावर तडजोड करून मुख्यमंत्रीपदावर पाणी सोडलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं. यावरून अलीकडच्या काळापर्यंत अजित पवारांच्यासह पक्षातील अन्य काही नेतेही सातत्यानं Sharad Pawar यांना प्रश्न विचारतात. पाचवा मुद्दा आहे, 2009 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा कमी झाल्या, परंतु तिसऱ्यांदा राष्ट्रवादी congress पक्ष सत्तेत आला. म्हणजे पक्ष स्थापन झाल्यापासून सलग 10 वर्षे सत्तेत होते, त्यानंतर तिसऱ्यांदा ही मंडळी सत्तेत आली होती. सहावा मुद्दा आहे, आपल्याला आठवत असेल की आदर्श घोटाळा हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा गाजलेला घोटाळा होता. या घोटाळ्याच्या आरोपावरून मुख्यमंत्री ashokchavan यांना राजीनामा द्यावा लागलेला होता. त्यानंतर काँग्रेसकडून केंद्रात मंत्री असलेल्या prutvirajchavhan यांना मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात पाठवलं. prutvirajchavhan महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून आल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला टार्गेट करायला सुरुवात केली. त्यातूनच सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले. विधानसभा निवडणुकीत सिंचन घोटाळा हाच भाजप शिवसेनेच्या टीकेचा प्रमुख लक्ष राहिला.
सिंचन घोटाळ्यामुळे राष्ट्रवादी congress आणि ajitpawar यांची प्रतिमा मलिन झाली. सातवा मुद्दा आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटचालीतला. 2014 मध्ये congress, राष्ट्रवादी, shivsena आणि भारतीय जनता पक्ष या चारही पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. राष्ट्रवादी काँग्रेसची या निवडणुकीत पुरती वाताहत झाली. म्हणजे 10 वर्षापूर्वी सर्वात मोठा असलेला पक्ष यावेळी चौथ्या क्रमांकावर फेकला गेला. आठवा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सत्ता स्थापनेच्या खेळात 2014 साली विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. भारतीय जनता पक्ष हा 122 म्हणजे सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरला होता. त्याला सत्ता स्थापनेसाठी म्हणजे सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या बहुमता एवढ्या म्हणजे 145 जागांसाठी आणखी फक्त 23 आमदारांची गरज होती. काही अपक्ष आमदार सोबत होतेच. भाजप आणि शिवसेनेची आधी युती होतीच, परंतु ही निवडणूक स्वबळावर लढवली असल्यामुळं त्यांच्यात पूर्वी एवढा गोडवा राहिलेला नव्हता. याच परिस्थितीचा फायदा घेत राष्ट्रवादी congress पक्षानं भारतीय जनता पक्षाला सरकार स्थापनेसाठी बाहेरून पाठिंबा जाहीर केला आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला. Sharad Pawar हे भारतीय जनता पक्षासोबत किंवा कुठल्याही धार्मिक राजकारण करणाऱ्या पक्षासोबत तडजोड करणार नाही असं मानलं जात असल्याच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसनं भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला होता. त्यामुळं शिवसेनेला बाजूला ठेवून भारतीय जनता पक्षानं सरकार स्थापन केलं. भाजपला पाठिंबा देण्यामुळे Sharad Pawar यांच्या भूमिकेवर चौफेर टीका झाली. सत्तेच्या काळात भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्या आपल्या पक्षातील नेत्यांना वाचवण्यासाठी शरद पवारांनी हा निर्णय घेतल्याचं मानलं जातं, परंतु त्यामुळं पवारांच्या राजकीय कारकिर्दीला एक कायमचा डाग लागला. त्यातला नववा जो मुद्दा आहे तो आहे 2019च्या विधानसभा निवडणुकीचा. या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि shivsena युती सत्तेवर येणार ही केवळ औपचारिकता मानली जात होती. म्हणजे भाजप shivsena युतीसाठी ही निवडणूक अत्यंत सोपी अशी मानली जात होती, कारण त्याआधी झालेल्या लोकसभा निवडणुकीचं गणित बघितलं तर त्यानुसार विधानसभेच्या 228 मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या उमेदवारांना आघाडी मिळाली होती. म्हणजे तेवढ्या किंवा त्यापेक्षा थोड्याफार कमी जास्त जागा या युतीला मिळतील आणि congress राष्ट्रवादी काँग्रेसची अत्यंत वाईट अवस्था होईल असं चित्र समोर येत होतं. परंतु अशा काळात 79 वर्षांचे Sharad Pawar यांनी प्रचाराचा झंझावात निर्माण केला. पवार मैदानात उतरले आणि त्यांनी एक हाती ही निवडणूक फिरवली. म्हणजे 122 जागावरून 135 ते 40 जागापर्यंत जाण्याचं आणि स्वबळावर सत्ता मिळवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या भारतीय जनता पक्षाला 105 जागावर रोखण्यात Sharad Pawar यांना यश आलं.
दोन्ही काँग्रेसच्या जागा 100च्या जवळ पोहोचल्या. त्यामुळं स्वाभाविकपणे शिवसेनेनं उद्धव ठाकरे यांनी 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाची मागणी केली, ती भाजपनं नाकारली. त्यातून shivsena आणि राष्ट्रवादी congress एकत्र आले. congress राष्ट्रवादी सोबत shivsena येण्यासाठी Sharad Pawar यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यातून महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि congress, राष्ट्रवादी आणि shivsena या तीन पक्षांचं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले, ajitpawar पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटचालीतला शेवटचा जो 10वा मुद्दा आहे तो म्हणजे 2 जुलै 2023 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. ajitpawar यांच्यासह 40 आमदारांनी Sharad Pawar यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ajitpawar यांनी राष्ट्रवादी congress या पक्षाचं नाव आणि त्याचं घड्याळ हे चिन्ह या दोन्हीवर दावा केला. निवडणूक आयोगानं तो दावा मान्य केला, परंतु ते प्रकरण अद्याप सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. तर मित्र हो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या 26 वर्षांच्या वाटचालीतल्या या झाल्या प्रमुख 10 महत्त्वाच्या घडामोडी. म्हणजे त्यानंतर लोकसभा निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार या पक्षाला चांगलं यश मिळालं. ajitpawar यांच्या पक्षाची वाताहत झाली. पाठोपाठ विधानसभा निवडणुका झाल्या, तिथं पुन्हा चित्र फिरलं. तिथं जनतेनं म्हणजे मतदारांनी ajitpawar यांना भरभरून जागा दिल्या, Sharad Pawar यांच्या पक्षाला अवघ्या 10 जागा मिळाल्या. ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. दोन्ही राष्ट्रवादी congress एकत्रित येण्यासंदर्भातल्या चर्चाही होत आहेत. त्या संदर्भात वेगवेगळे दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. परंतु मूळ मुद्दा आहे तो राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्ष हा पक्ष धर्मनिरपेक्षतेच्या भूमिकेशी तडजोड करून ajitpawar यांच्या पक्षासोबत एकत्रित येणार की त्यांना ओलांडून थेट भारतीय जनता पक्षाशी करार करून सत्तेत सहभागी होणार, अशाही चर्चा रंगतायत. खरं तर Sharad Pawar काय भूमिका घेतात, म्हणजे त्यांनी काही दिवसांच्या पूर्वी जाहीर केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी congress एकत्र येण्यासंदर्भातला निर्णय supriyasule आणि ajitpawar घेतील. म्हणजे Sharad Pawar यांना एका टप्प्यावर राजकारणापासून बाजूला व्हायचं आहे, आपली सेक्युलर नेत्याची प्रतिमा तशीच टिकवून ठेवायची आहे आणि जो काही निर्णय घ्यायचा तो supriyasule आणि ajitpawar घेतील, त्या निर्णयाशी आपला संबंध नाही. त्यांच्या धर्मनिरपेक्षतेच्या भूमिकेशी तडजोड करण्याच्या निर्णयाशी आपला संबंध नाही असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न राहील असं मानलं जातं. बघूया, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने मेळावे आयोजित केले आहेत. त्यात Sharad Pawar आपली भूमिका काय मांडतात ते आपल्या आहे त्या धर्मनिरपेक्षतेच्या भूमिकेसंदर्भात ठाम राहतात की त्या संदर्भात काहीतरी गोलमाल तडजोडीची भूमिका घेऊन भारतीय जनता पक्षासोबत जाण्याची वाट अगदी प्रशस्त करतात हे बघावं लागेल. धन्यवाद.